जगाला संस्कार, संस्कृती, आचार विचार, एकता तसेच ज्ञानाचा संदेश देणाऱ्या भारताच्या श्रद्धेवर, आचार विचार, संस्कृतीवर आघात करण्याचे षडयंत्र विविध मार्गाने होत आहे. हा विषय चिंतेचा नक्कीच आहे, परंतु घाबरण्याचे कारण नाही. आपल्या सर्वांना आपला इतिहास, आपली संस्कृती रुजवावी लागेल, कारण आम्ही पुत्र अमृताचे, असे प्रतिपादन संस्कार भारतीचे अखिल भारतीय मंत्री आशुतोष अडोनी यांनी येथे व्यक्त केले. ते सत्कार्य प्रसारक मंडळातर्फे आयोजित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांची जयंती व स्वर्गीय गणपतराव दादा पोळ स्मृतिप्रित्यर्थ प्रथम व्याख्यानात बोलत होते. सेवा स्मृती भवनाच्या पटांगणात आयोजित व्याख्यानप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रीय स्वराज्य संघाचे जिल्हा संघचालक व सत्कार्य प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विपिनजी काकडे, उपाध्यक्ष विनायक धुमाळ उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत प्रमोद मुंदडा व संस्कार भारतीचे सदस्य प्रशांत बदनोरे यांनी केले. आपल्या शंभर मिनिटाच्या प्रखर अभ्यासात्मक आणि रोखठोक व्याख्यानातून अडोनी म्हणाले की, आमचा संघर्षमय इतिहास नक्कीच आहे, परंतु पराभूत होण्याचा इतिहास आमचा नाही. आमच्यातील काही गद्दार निर्माण होतात तेव्हा आपल्या देशावर, संस्कृतीवर नक्कीच आघात होतो. भारताचा इतिहास काही वेगळाच आहे. आपल्या राष्ट्रात स्वतःकरता नव्हे तर राष्ट्राकरता जगणारी सामान्य माणसे आहेत. ते म्हणाले की, सोळाशे नव्वद ते सतराशे सात पर्यंत मुघलांच्या लढाईत थोरले आणि धाकटे दोन्ही हुतात्मा झाले, परंतु सामान्य माणसाच्या भरोशावर पुन्हा राष्ट्र उभे झाले आणि औरंग्याला ठार केले. त्यामुळे पुन्हा विजयपथाचा इतिहास लिहिला गेला. अशा आपल्या पुत्र अमृताचे असलेल्या राष्ट्रात जेव्हा तीन वर्षापासून तर वृद्धेपर्यंत अत्याचाराच्या घटना होतात तेव्हा मन विचलित होतोच, अशी खंत व्यक्त करून ते म्हणाले की, असे होऊ नये, कारण आपले राष्ट्र आणि आपण आम्ही पुत्र अमृताचे. या व्याख्यानाच्या प्रास्ताविक व परिचय सत्कार्य प्रसारक मंडळाचे कमल छांगाणी, संचालन सौ राधाभूषण धुर्वे, आभार सत्कार्य प्रसारक मंडळाचे सचिव गोपाल भैया यांनी मानलेत.